आपण पाहत आहात T-BALAJI.
श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाचा उपक्रम, मूर्तिकारांचा सन्मान सोहळा. श्री गणेश जयंतीचे औचित्य साधून उत्तर कसबा येथील मानाचा कसबा गणपती मंडळाच्या वतीने गणेश मूर्ती साकारणाऱ्या 14 मूर्तिकारांचा शाल, श्रीफळ, फेटा, स्मृतिचिन्ह जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग रजपूत, महापालिकेचे आयुक्त कारंजे ॲडव्होकेट मिलिंद तोबडे, वैजीनाथ अत्तुरे सर, ज्येष्ठ नेते महेश कोटे यांच्या हस्ते करण्यात आले. कसबा गणपती मंडळ उपक्रमशील मंडळ असून दुर्लक्षित असलेल्या मूर्तिकारांचा सन्मान करून सोलापुरातील सर्व मंडळांना आदर्शवत ठरणार आहे. अशा रीतीने मूर्तिकारांना प्रोत्साहनाचे कार्य करीत असल्याचे विचार सर्व मान्यवरांनी व्यक्त केले व मंडळ राबवित असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. सदर प्रसंगी मंडळाचे ट्रस्टी, विश्वस्त, सल्लागार, मार्गदर्शक व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुंधती शेटे मॅडम यांनी केले, तर आभार मंडळाचे उत्सव अध्यक्ष शशिकांत बिराजदार यांनी मानले.
आपण पाहत आहात T-BALAJI.